पुरानी स्कीम है अपनी मंजू को बैकवर्ड 750 है। इससे क्या बनेगा? फ्यूचर में
जुन्या काळात तुम्ही जेव्हा आमदार असताना केले.
उस वक्त क्या था मालूम क्या? पैसे फुल शिल्लक थे, 20 कोटी बचाल थे. इसलिए इसको मोटर लिंक कोटिंग ये जो लंबा चेन है, उसकी वजह है कि जितने भी उपाय योजना इसको एक्सप्रेस टावर से लेट लिया है, ईट को फिल्टर प्लांट पे एक्सप्रेस टावर से लेट लिया है, पूरी उपाय योजना का जिसका 330 का ट्रांसफर जले था. अब ये इतनी निगलिजेंसी है, इतना महत्व का विषय हो. अब हमने आने के बाद ये बिठाए, ये 720 750 मीटर. अब तुम बोलता मैं अब 20 MLD और 6 में MLD, बरोबर है? 26 रोहित साहब, जब 2000 ये मल्ले को बैकवाटर का पानी 5/4/2004 को आया, उस वक्त बीड़ की लोक संख्या.
अडचण आम्ही काढलेली आहे. सलीमभाई आमदार असताना जी बॅकवॉटरची योजना झाली होती, म्हणून त्यांचं पूर्णपणे माहिती घेऊन मग लाईटचा विषय असेल, लिकेजचा विषय असेल, हे आपण काढलेलं. आपली थकबाकी ही नक्की आहे. थकबाकीची अडचण दुसरी, पण थकबाकी आता जी अडचण आहे ती सर्वांना माहिती आहे कशामुळे ती होत नाही आहे ती. पण तरीसुद्धा एक उपाययोजना करून आम्ही काही असं लिकेजचं किंवा लाईटचा विषय केलेला आहे की त्याच्यामध्ये आठवड्याला आपल्याला पाणी येऊन जाईल.
मात्र जे नीता अंधारे जे काय म्हणतात की बीड नगरपालिकामध्ये
काय ही गोष्ट खरी आहे, कारण का जे पण आपण पाणी पुरवठ्याचे डायग्राम जरी शहरातले जर बघितले तर ते पण व्यवस्थित नाही आहेत. आणि आजसुद्धा जे लिकेजमध्ये आपण जे काही बघतोय ते जुन्या काळामध्ये झाली होती, ती खरी अडचणच आहे ती. पण आता मला असं वाटतं प्रत्येक वेळेस टीका करण्यापेक्षा लोक सध्या अडचणीत आहेत आणि आठवड्यात जरी पाणी आलं तर लोकांना थोडंसं रिलीफ भेटून जाईल.
आता कधी पाणी मिळेल? लोक आसुसलेले आहेत ते थेंबभर पाण्यासाठी.
उद्या टेस्टिंग होणार आहे. आपण सर्वजण तिथं कनेक्शनच्या तिथं होतं, ती पाईपचं कनेक्शन आम्ही जोडलेलं आहे. ते एक 2 दिवसामध्ये नीट होऊन जाईल सुरळीतपणा.